नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूया तांदूळ भिजत न ठेवता तांदळाच्या पिठापासून अगदी झटपट कुकरमध्ये तिप्पट फुलणारे तांदळाचे खिचे पापड कसे बनवायचे. त्यासोबतच हे पापड अगदी पातळ लाटून घेण्याच्या 3 सोप्या पद्धती आज आपण पाहणार आहे, ज्यामुळे हे पापड लाटायला सुद्धा सोपं पडतं आणि अगदी कमी वेळेमध्ये बनून तयार होतात. तर त्यासाठी इथे मी रेशनच्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. या पापडासाठी कोणताही जाड आणि जुना तांदूळ वापरू शकता. वेळ असेल तर तांदूळ धुवून व्यवस्थित सुकवून याचं पीठ करून आणायचं किंवा तांदूळ थोडेसे पुसून त्यानंतर व्यवस्थित सुकवून दळून आणले तरी सुद्धा चालेल. तर हे पहा, हे तांदळाचं पीठ अगदी बारीक असं दळून घेतलेलं आहे. जवळजवळ 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो हे तांदळाचं पीठ आहे. तांदूळ धुवून सुकवायला जर वेळ नसेल तर विकतचं तांदळाचं पीठ वापरू शकता. आता पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे पीठ आपल्याला एखाद्या भांड्याने किंवा वाटीने मोजून घ्यायचंय. जितकं आपण पीठ घेतलेलं आहे ना तितकंच आपल्याला पाणी घ्यायचंय. तर या भांड्याने हे पीठ मोजून घेतलेलं आहे, परातीमध्ये काढून घेतलं. यामध्ये 1 चमचा तीळ घेतले, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. जिरे यापेक्षा जास्त घेतले ना पापड लाटताना तुटू शकतो. तर हे अगोदर पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं. यासोबतच आवडत असेल तर चिली फ्लेक्स किंवा ओवा सुद्धा वापरू शकता. आता ज्या भांड्यामध्ये मोजून पीठ घेतलेलं होतं त्याच भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. पापड मस्त कुरकुरीत होण्यासाठी 1 चमचा यामध्ये पापडखार घातला, बेकिंग सोडा सुद्धा वापरू शकता.
पापड खारऐवजी
आणि 1.5 चमचा यामध्ये मीठ घेतलेला आहे. अर्धा किलो तांदळाच्या पिठासाठी 1.5 चमचा मीठ अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता हे दोन्ही पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले. पीठ व्यवस्थित मऊ येण्यासाठी पाणी आणि पिठाचं प्रमाण सारखंच घ्यायचंय. आता थोडं थोडं पाणी घालत पीठ आपल्याला भिजवून घ्यायचंय. थोडं थोडं पाणी घातल्यामुळे काय होतं, गाठी अजिबात होत नाहीत. परातीऐवजी एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये सुद्धा हे मिक्स करून घेऊ शकता. तर हे पहा, सगळं पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. पीठ व्यवस्थित भिजवून घेतलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, इतकं पातळ आपल्याला हे पीठ करून घ्यायचंय. हे पहा, यामध्ये आता अजिबात गाठी शिल्लक नाहीत, अगदी स्मूथ बॅटर बनलेलं आहे. पाण्याचं योग्य प्रमाण असेल ना पीठ सुद्धा अगदी व्यवस्थित मऊ शिजतं. त्यामुळे काय होतं, लाटायला सुद्धा सोपं पडतं आणि लाटताना पापडाला चिरा पडत नाहीत. आता हे भिजवलेलं पीठ एका भांड्यामध्ये काढून घेतलं. हे पातेलं मी कुकरमध्येच ठेवणार आहे. याऐवजी कुकरचे डबे सुद्धा वापरू शकता. कुकरमध्ये व्यवस्थित बसेल अशा भांड्यामध्ये सुद्धा हे शिजवून घेऊ शकता. तर इथे मी कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये एक स्टँड ठेवायचं. एक तांब्याभर किंवा 1 लिटर यामध्ये पाणी घातलं. आता या स्टँडवरती हे भांडं ठेवायचं. पातेल्यामध्ये किंवा डब्यामध्ये जरी हे पीठ काढून घेतलं असलं तरी सुद्धा याच्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे आतमध्ये वाफेचं पाणी जाणार नाही आणि पीठ जास्त असं ओलसर होणार नाही, मळायला सुद्धा खूप सोपं जाईल. आता या कुकरच्या मीडियम फ्लेमवरती 6 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरमध्ये हे पीठ शिजवून घेतल्यामुळे आपला खूप वेळ वाचतो. या पिठाची सुरुवातीला उकड काढायची गरज नाही, त्यानंतर वाफवायची सुद्धा गरज लागत नाही. हे पहा, 6 शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत. कुकर थोडासा थंड झाल्यानंतर याचं झाकण काढून घेतलं.
तुम्ही पाहू शकता पीठ अगदी परफेक्ट शिजलेलं आहे. जिरे वापरल्यामुळे थोडासा याला पिवळा रंग आल्यासारखा होतो. तुम्ही पाहू शकता भांड्याला आपण आतून तेल सुद्धा लावून घेतलेलं नव्हतं, तरी सुद्धा हे पीठ अगदी व्यवस्थित निघलं जातं. कुकरच्या प्रकारानुसार सुद्धा कमी जास्त शिट्ट्या लागू शकतात. शिजल्यानंतर या पिठाची कन्सिस्टन्सी पहा अशीच यायला हवी. लो फ्लेमवरती हे शिजवायला ठेवलं तर थोड्याशा जास्त शिट्ट्या द्याव्या लागतील. हे पहा पीठ अगदी आतपर्यंत व्यवस्थित शिजलेलं आहे. आता हे शिजलेलं पीठ एका मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायचं. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पीठ हे गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायचंय. हे पीठ मळून घेण्याच्या दोन सोप्या पद्धती आपण पाहूयात. एक तर या पद्धतीचा तांब्या घ्यायचा किंवा स्टीलचा ग्लास घ्यायचा. पीठ चांगलंच गरम आहे, हाताने तर आपण याला मळू शकत नाही, तर तांब्याच्या तळाने अशा पद्धतीने हे मळून घ्यायचं. तांब्याला जर हे पीठ चिकटत असेल तर फक्त अर्धा चमचा यामध्ये तेल घालायचं. यापेक्षा जास्त तेल वापरायचं नाही, कारण वाळवणीचा हा पदार्थ आहे. जास्त तेल वापरलं तर काही महिन्यांनी याचा वास येऊ शकतो. तर हे पहा अशा पद्धतीने तांब्याने सुद्धा हे पीठ मळून घेऊ शकता. किंवा दुसरी पद्धत म्हणजे तांदूळ किंवा गव्हाच्या ज्या बॅग असतात ना त्यामध्ये हे पीठ काढून घ्यायचं. आता या पिठामध्ये तेल घालायची गरज नाही, फक्त अर्धा चमचा तेलच वापरायचे. बत्त्याच्या साहाय्याने हे पीठ आपल्याला थोडा वेळ ठेचून घ्यायचंय. तर हे पहा 6 ते 7 मिनिटे आपल्याला हे पीठ चांगलं ठेचून घ्यायचंय. हे पापड अगदी परफेक्ट येण्यासाठी ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. पीठ आपल्याला अगदी मऊ असं बनवून घ्यायचं आहे, त्याशिवाय आपल्याला हे पापड लाटता सुद्धा येणार नाहीत, पातळ सुद्धा व्यवस्थित बनणार नाहीत आणि सुकल्यानंतर सुद्धा याच्या कडा अगदी व्यवस्थित होतील, चिरा पडणार नाहीत. तिसरी पद्धत म्हणजे लाटण्याने सुद्धा गरम गरम पीठ हे लाटून घेऊ शकता, यामुळे सुद्धा हे मऊ व्हायला खूप मदत होते. तर या तिन्हीपैकी कोणतीही पद्धत वापरून 7 ते 8 मिनिटे पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचंय. आता पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता, अगदी परफेक्ट मऊ झालेला आहे. याचा एक गोळा करून पाहायचा आणि थोडासा दाबून पाहायचा. हे पहा याच्या कडांना अजिबात चिरा पडत नाहीत, म्हणजे पीठ आपलं परफेक्ट तयार आहे. तर हे खिचे पापड बनवताना फक्त हीच 7 ते 8 मिनिटाची मेहनत आहे. हे पीठ हवं तसं मऊ झालं ना पापड लाटायला अतिशय सोपं जातं, अगदी पटापट पातळ असे पापड लाटून होतात. आता ताटामध्ये हे पीठ काढून घेतलं, हातानेच याला एकत्र करून घेतलं. एक मोठा गोळा या पिठाचा घेतलेला आहे. बाकीचं पीठ सगळं व्यवस्थित डब्यामध्ये झाकून ठेवायचं, कारण थंड झाल्यानंतर ते पुन्हा सुकू शकतं आणि पापड लाटताना कडेला चिरा पडू शकतात. तर पोळपाटावरती घेऊन याचा एक रोल करून घेतला. एकसारख्या आकारामध्ये हे कट करून घ्यायचं आणि याचे एकसारखे गोळे बनवून घ्यायचे. तर याच पद्धतीने एक एक मोठा गोळा घेऊन रोल करून अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे तयार करून ठेवायचे, म्हणजे पापड सुद्धा अगदी पटापट लाटता येतात. आता हे पापड लाटण्याच्या सुद्धा आपण 3 पद्धती पाहणार आहे. पहिल्या पद्धतीमध्ये पोळपाटावरती एक बटर पेपर घ्यायचा किंवा प्लास्टिकचा पेपर सुद्धा वापरू शकता. त्याच्यावरती हा गोळा ठेवला, त्यानंतर पुन्हा बेकिंग पेपर किंवा बटर पेपर ठेवला. लाटण्याने अगदी पातळ असं याला लाटून घ्यायचंय. बटर पेपर, बेकिंग पेपर किंवा प्लास्टिक पेपर वापरल्यामुळे याला तेल लावायची गरज लागत नाही. पेपरला किंवा पोळपाटाला सुद्धा पीठ अजिबात चिकटत नाही.
कारण मळताना यामध्ये अर्धा चमचा तेल वापरलेलं आहे आणि पीठ सुद्धा अगदी मऊ असं मळून घेतलेलं आहे, याला अजिबात चिकटपणा राहत नाही. तर हे पहा, पोळपाटावरती सुद्धा अगदी पातळ आपण हे लाटून घेऊ शकतो. असाच हा पेपर उचलून लगेचच प्लास्टिक पेपरवरती ठेवला आणि अलगद हाताने याचा पेपर काढून घेतला. तर हे पहा, अगदी पातळ पापड तयार झालेला आहे. कडेला अजिबात चिरा पडलेल्या नाहीत, व्यवस्थित निघालेला आहे. आता दुसऱ्या पद्धतीमध्ये अशा पद्धतीची पापड बनवायची जी मशीन असते ती सुद्धा वापरू शकता. यावरती सुद्धा पेपर ठेवला, त्याच्यावरती गोळा ठेवला, यावरती दुसरा पेपर ठेवायचा, हे मशीन बंद करायचं. या मशीनमध्ये अगदी भरभर पापड तयार होतात, पण थोडेसे जाड बनतात, अगदी लाटून घेतल्यासारखे पातळ असे बनत नाहीत. तुम्हाला जर इतके जाड पापड हवे असतील तर फक्त मशीनने या पद्धतीने अगदी पटापट करू शकता. इतके जाड जर हवे नसतील तर असाच पेपर हा खाली घ्यायचा आणि थोडंसं पेपरवरतीच लाटून घ्यायचं. तर हे पहा, सगळ्या बाजूनी 2 ते 3 वेळा फक्त लाटणं फिरवून घ्यायचं, पापड अगदी पातळ बनून तयार होतो. जितका पापड आपण हा पातळ लाटून घेऊ तितके हे पापड तळल्यानंतर मस्त खुसखुशीत बनतात. आकार गोल आला नाही तरी चालेल, पण हा पापड तळल्यानंतर अगदी खुसखुशीत बनेल. आता हे पहा, ही झाली दुसरी पद्धत. तिसऱ्या पद्धतीमध्ये ज्या प्लास्टिक पेपरवरती आपण पापड सुकायला टाकणार आहे त्याच्यावरतीच हे पापड लाटून घ्यायचे. काय करायचं, हा गोळा त्याच्यावरतीच ठेवायचा, त्याच्यावरती हा बेकिंग पेपर किंवा बटर पेपर किंवा प्लास्टिक पेपर ठेवायचा आणि लाटण्याने सगळ्या साईडनी अगदी व्यवस्थित लाटून घ्यायचं. तर हे पहा, या पद्धतीने डायरेक्ट प्लास्टिक पेपरवरतीच आपण हे पापड लाटून घेऊ शकतो. पोळपाटावरून किंवा मशीनवरून घेऊन पुन्हा याला या प्लास्टिक पेपरवरती काढायची गरज लागत नाही. लाटून घ्यायचा आणि वरचा प्लास्टिक पेपर अलगद हाताने काढून घ्यायचा. तर हे पहा, या तिन्हीपैकी कोणतीही पद्धत वापरू शकता. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, पीठ पूर्ण थंड झालं की लगेचच कडक होतं, त्यामुळे लाटायला थोडीशी मेहनत आपल्याला लागते. पीठ व्यवस्थित मऊ असेल ना, हे पहा, लहान मुलं सुद्धा हे पापड बनवू शकतात. एक एकच गोळा याचा बनवून घ्यायचा, बाकीचं पीठ सगळं व्यवस्थित डब्यामध्ये झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ सुद्धा थोडंसं गरम राहतं, शेवटचा पापड लाटेपर्यंत मऊ राहतं, त्यामुळे शेवटचा पापड लाटून होईपर्यंत सुद्धा पापडाला अजिबात कुठेही चिरा पडत नाहीत, तुटत नाही. तर हे पहा, सगळे पापड बनवून घेतलेले आहेत, फक्त शेवटचा एक गोळा राहिलेला आहे. या पद्धतीने मशीन असेल तर मशीनमध्ये सुरुवातीला याला गोल आकार द्यायचा आणि त्यानंतर आपल्याला हवं तितकं पातळ आपण लाटून घेऊ शकतो. मशीन नसेल तरी सुद्धा पोळपाटावरती हे पापड अगदी पटापट लाटून होतात, कारण पीठ मऊ असल्यामुळे पटापट पुढे सरकतं, लाटायला सोपं पडतं. अर्धा किलो तांदळाच्या पिठाचे जवळजवळ 60 पापड तयार होतात. तर पहिल्या दिवशी मी फॅन खालीच हे सुकवून घेतलेले आहेत. पापडाच्या कडावरती आल्यानं हे पलटून घ्यायचे. तर एक दिवस फॅन खाली सुकवून घेतले, त्यानंतर 2 दिवस उन्हामध्ये सुकवून घेतले. पापड आपल्याला व्यवस्थित सुकवून घ्यायचे आहेत, म्हणजे भरपूर वर्ष टिकतात सुद्धा आणि तेलामध्ये सुद्धा मस्त फुलतात, खुसखुशीत बनतात. तर हे पहा, कमी वेळेमध्ये कमी मेहनतीमध्ये हे खिचे पापड बनून तयार झालेले आहेत. 1 किलो 2 किलो तांदळाच्या पिठाचे जरी पापड बनवणार असाल तर अगदी कमी वेळेमध्ये बनवून तयार होतील. आता हे पापड आपण तळून सुद्धा पाहूयात. तर हे पहा, तेलामध्ये टाकल्यानंतर हे पापड अगदी मस्त फुलत आहेत. तांदूळ भिजत ठेवायची गरज नाही, शिजवत बसायची गरज नाही आणि पापड पातळ असतील ना, 2 दिवसाच्या उन्हामध्ये अगदी व्यवस्थित वाळतात.
तर हे पहा, प्रत्येक पापड अगदी तिप्पट फुलत आहे. चवीला सुद्धा हे पापड अतिशय छान लागतात. 1 ते 2 वर्ष आरामात टिकतात. तर या अगदी सोप्या पद्धतीने हे खिचे पापड नक्की बनवून पहा. तर हे पहा, अगदी खुसखुशीत पापड तयार झालेला आहे. महत्त्वाचं म्हणजे जास्त तेलकट सुद्धा हे बनत नाही. रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.